आता सगळ्यांना प्रश्न आहे की इंदुरीकर महाराजांचे जावई नक्की कोण? मुलगी ज्ञानेश्वरी ही इंदुरीकर महाराजांची कन्या. इंदुरीकर महाराजांना अख्खा जग ओळखतो. इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा 4 नोव्हेंबरला पार पडला. अतिशय थाटामाटात पार पडलेल्या या साखरपुड्याची सोशल मीडियावर भारी चर्चा रंगली. कोणी या साखरपुड्याचं कौतुक केलं तर कोणी झगमगाटावरून टीकाही केली. पण या सगळ्यांना एकच प्रश्न पडला, इंदुरीकर महाराजांनी ज्यांच्या हातात आपल्या मुलीचा हात दिला तो इंदुरीकर महाराजांचा जावई नक्की कोण? तर याच प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओत देतोच, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिला प्रश्न, इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा कधी झाला आणि जावई कोण आहे? तर इंदुरीकर महाराजांना एक मुलगी आहे, तिचं नाव ज्ञानेश्वरी, जी उच्च शिक्षित आहे. पुण्यामध्ये शिक्षण झालं. तर इंदुरीकर महाराजांचा जावईही पुण्याचाच, त्याचं नाव साहिल चिलाप. तोही मूळ पुण्याचाच. जुन्नर तालुक्यातलं काटेडे येणेरे हे त्याचं मूळ गाव, पण सध्या नवी मुंबईत राहतो. नवी मुंबईत ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, ज्यात शेकडो गाड्या आहेत. वडिलांचे नाव सुनील तर आईचे नाव मनीषा आहे. आता खरं पाहायला गेलं तर इंदुरीकर महाराजांचं मूळ नाव निवृत्ती काशीनाथ देशमुख. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यात त्यांचं मूळ गाव इंदुरी इंदुरी आणि याच इंदुरी नावावरून त्यांच्या नावाला मिळालं इंदुरीकर महाराज. मुलीवरच्या त्यांच्या वक्तव्यामुळे अनेकदा चर्चेत राहिलेले इंदुरीकर महाराज म्हणजे त्यांचे वाक्य, मुलींना मोबाईल देऊ नका, त्यांच्यावर लक्ष ठेवा, त्या पळून जातील. याशिवाय आपली मुलगी आणि मुलगा होण्यासाठी काय करावं याबद्दल त्यांचं वाक्य वादक राहिलं होतं. पण आज आपल्या मुलीच्या साखरपुड्यात ते अतिशय खुश पाहायला मिळाले. समाजाची अनेक बंध त्यांनी इथे तोडल्याचं दिसलं. लग्नात कर्ज काढून उधळपट्टी करू नका असा सल्ला देणारे इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा शाही थाटात साखरपुडा पार पडला. या सोहळ्यावरून इंदुरीकर महाराजांना सोशल मीडियावर चांगलंच ट्रोल करण्यात आलं. पण अखेरीस ट्रोल करणाऱ्यांना इंदुरीकरांनी आपल्या भाषेत सणसणीत उत्तर दिलं आहे. निवृत्ती महाराज इंदुरीकर यांची कन्या ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा साखरपुडा संगमनेरमधील वसंत लॉन्समध्ये 3 दिवसांपूर्वी संपन्न झाला. अतिशय थाटामाटात झालेल्या सोहळ्याला राजकीय, सामाजिक, वारकरी संप्रदायातील अनेक जण उपस्थित होते. पण हा साखरपुडा काही साधासुधा नव्हता. AC hall, सोन्याचे दागदागिने आणि लग्नालाही लाजवेल अशा शाही थाटात साखरपुडा पार पडला. यावरून सोशल मीडियावर इंदुरीकर महाराजांना टीकेला सामोरं जावं लागलं. पण गेली 20 वर्ष लोकांनी नावच ठेवली ते सहन करत आलो, पण आता यावेळी मी चांगलेच बदल केलेत. साखरपुड्यात मी कोणाचाही सत्कार केलेला नाही आणि यापुढे मी कोणाचाही सत्कार करायचा नाही आणि करायचा असेल तर सगळ्यांचाच करायचा, नाही तर एकाचाही करणार नाही असं ठरवलं होतं. या साखरपुड्यामध्ये इतक्या मोठ्या पद्धतीने केला होता तो हेच दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो, बदल करायलाच ठरवलं तर आपण करू शकतो, असं इंदुरीकर महाराजांनी ट्रोलकरांना उत्तर दिलं. तर तुम्हाला नवीन नवीन अपडेट आपल्या या व्हिडिओवरती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.